आपल्या हातातल्या स्मार्टफोनपासून ते थेट अंतराळात जाणाऱ्या रॉकेटपर्यंत आजच्या प्रत्येक आधुनिक तंत्रज्ञानाच्या मुळाशी एक खास पदार्थ आहे. एक असा पदार्थ जो जणू काही विचारच करतो आणि त्याचं नाव आहे सेमीकंडक्टर. तर आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत की साध्या वाळूपासून बनलेली एक छोटीशी चिप इतकी शक्तिशाली कशी काय बनते? हा प्रश्न खरंच आपल्याला विचार करायला लावणारा आहे, नाही का? म्हणजे विचार करा, एका सामान्य दिसणाऱ्या पदार्थामध्ये विजेच्या प्रवाहावर नियंत्रण ठेवण्याची इतकी अविश्वसनीय ताकद येते तरी कुठून? चला, याच प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेऊया. तर या सगळ्यांचं उत्तर एका शब्दात आहे, सेमीकंडक्टर्स. हो, हेच ते जादुई पदार्थ आहेत जे आपल्या संपूर्ण डिजिटल जगाचा पाया आहेत. बघा, हे ना कंडक्टरसारखे वीज वाहून नेतात ना इन्स्युलेटरसारखे पूर्णपणे थांबवतात. ते या दोन्हींच्या मधले आहेत आणि त्यांची हीच खासियत त्यांना इतकं महत्त्वाचं बनवते. तर आपण या प्रवासात काय बघणार आहोत? आपण थेट मूलभूत भौतिकशास्त्रापासून सुरुवात करू आणि एका खऱ्या उपकरणापर्यंतचा प्रवास करणार आहोत. आपण बघू की अगदी इलेक्ट्रॉनच्या पातळीवर काय घडतं आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या तंत्रज्ञानावर कसा होतो. कुठल्याही पदार्थाचे विजेबद्दलचे गुणधर्म, म्हणजे तो वीज वाहून नेईल की नाही, हे सगळं त्याच्या आतल्या ऊर्जेच्या संरचनेवर अवलंबून असतं आणि सेमीकंडक्टर्सच्या बाबतीत तर ही ऊर्जा संरचनाच सगळ्यात महत्त्वाची आहे. आता इथे बघा, कंडक्टरमध्ये इलेक्ट्रॉन अगदी मोकळे असतात, सहज वीज वाहून नेतात. इन्सुलेटरमध्ये ते इतके घट्ट बांधलेले असतात की ते हलूच शकत नाहीत. पण सेमीकंडक्टर बरोबर मध्ये येतात. त्यांच्यातलं ऊर्जेचं अंतर, ज्याला आपण एनर्जी गॅप म्हणतो, ते अगदी परफेक्ट आहे. इतकं मोठं नाही की इलेक्ट्रॉन ते ओलांडूच शकणार नाहीत आणि इतकं लहानही नाही की ते सतत वीज वाहून नेत राहतील. व्हॅलन्स बँडला आपण इलेक्ट्रॉनचं घर समजू शकतो. म्हणजे येथे ते अगदी आरामात आपल्या अणूच्या जवळ शांत बसलेले असतात. वीज वाहून नेण्याच्या कामात ते सध्या तरी भाग घेत नाही. आणि या उलट कंडक्शन बँड म्हणजे जणू काही एक मोकळा हायवे आहे. एकदा का इलेक्ट्रॉनने व्हॅलन्स बँडमधून उडी मारून या हायवेवर प्रवेश केला की मग तो वीज वाहून नेण्यासाठी पूर्णपणे स्वतंत्र होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. हा जो एनर्जी बँड गॅप आहे, ही जी दरी आहे, तीच सेमीकंडक्टरचं सगळं वर्तन ठरवते. आणि गंमत म्हणजे या गॅपवर नियंत्रण मिळवणं म्हणजेच विजेच्या प्रवाहावर नियंत्रण मिळवणं.
आता बघा, शुद्ध सेमीकंडक्टर तसा फारसा उपयोगाचा नसतो, पण शास्त्रज्ञांनी त्याला आपल्या मनाप्रमाणे वागायला लावण्यासाठी एक भन्नाट युक्ती शोधून काढली आणि ती म्हणजे डोपिंग.
डोपिंग म्हणजे काय? तर शुद्ध सिलिकॉनमध्ये मुद्दामहून दुसऱ्या विशिष्ट अणूंची भेसळ करणे. हे अगदी एखाद्या पदार्थाची चव बदलण्यासाठी आपण त्यात एखादा मसाला घालतो ना, तसंच आहे.
यामुळे त्याचे मूळ गुणधर्म पूर्णपणे बदलून जातात. या भेसळीमुळे आपल्याला दोन प्रकारचे सेमीकंडक्टर मिळतात. एक म्हणजे एन टाईप, म्हणजे निगेटिव्ह, यात अतिरिक्त मोकळे इलेक्ट्रॉन्स असतात आणि दुसरा म्हणजे पी टाईप, म्हणजे पॉझिटिव्ह. यात इलेक्ट्रॉनची जागा रिकामी असते, ज्याला आपण होल म्हणतो. आणि गंमत म्हणजे हे होल सुद्धा एखाद्या पॉझिटिव्ह चार्ज सारखेच संपूर्ण क्रिस्टलमधून फिरू शकतात. ओके, आता खरी जादू सुरू होते. जेव्हा आपण हे दोन वेगळे प्रकार, म्हणजे एन टाईप आणि पी टाईप सेमीकंडक्टर एकत्र आणतो, तेव्हा काहीतरी विलक्षण घडतं. या दोन पदार्थांच्या भेटीतूनच एका अशा रचनेचा जन्म होतो जी आजच्या आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सच्या आत्मा आहे. बघा काय होतं. जंक्शन तयार होताच एन साईडचे जास्तीचे इलेक्ट्रॉन नैसर्गिकरित्या पी साईडच्या रिकाम्या जागा, म्हणजे होल्स भरायला धावतात. पण जेव्हा हे इलेक्ट्रॉन आपली जागा सोडतात, तेव्हा ते मागे एक पॉझिटिव्ह चार्ज सोडून जातात आणि जिथे ते पोहोचतात तिथे निगेटिव्ह चार्ज तयार होतो. यामुळे जंक्शनच्या बरोबर मध्यभागी एक मोकळा पट्टा तयार होतो, जिथे कोणताही चार्ज नसतो. याच क्षेत्राला डिप्लेशन रिजन म्हणतात. हे एका भिंतीसारखं काम करतं, जे आणखी इलेक्ट्रॉन आणि होल्सला एकमेकांमध्ये मिसळण्यापासून थांबवतं. ही भिंत म्हणजे एक प्रकारचा ऊर्जेचा अडथळाच आहे. आता या पी एन जंक्शनचा वापर करून आपण एक खूप महत्त्वाचं उपकरण बनवू शकतो. असं उपकरण जे विजेला फक्त आणि फक्त एकाच दिशेने वाहण्याची परवानगी देतं. या उपकरणाला म्हणतात डायोड. आणि डायोड म्हणजे काय, तर विजेसाठी एक वन वे रस्ता. वीज एका दिशेने आरामात जाऊ शकते, पण तिला उलट दिशेने यायला मात्र परवानगी नाही. बरं, या डायोडला आपण दोन प्रकारे व्होल्टेज लावू शकतो. एक आहे फॉरवर्ड बायस, यात आपण व्होल्टेज असं लावतो की ते इलेक्ट्रॉन आणि होल्सना त्या मधल्या भिंतीकडे ढकलतं. आणि दुसरा आहे रिव्हर्स बायस, ज्यात व्होल्टेज त्यांना त्या भिंतीपासून उलट दिशेला, म्हणजे दूर खेचतं. आणि याचा परिणाम अगदी सरळ आहे. फॉरवर्ड बायसमध्ये ती मधली भिंत, तो अडथळा लहान होतो आणि विजेचा प्रवाह सहज सुरू होतो. याउलट रिव्हर्स बायसमध्ये ती भिंत आणखी मोठी आणि मजबूत होते आणि विजेचा प्रवाह जवळजवळ पूर्णपणे थांबतो. म्हणजे काय, स्विच ऑन आणि स्विच ऑफ. डायोडच्या या वन वे गुणधर्माचा सगळ्यात मोठा उपयोग म्हणजे रेक्टिफायर. आपल्या घरात येणारी वीज, म्हणजे एसी करंट, मागेपुढे वाहत असते, पण आपले फोन, लॅपटॉप्स डीसी करंटवर चालतात. तर आपले चार्जर्स याच डायोडचा वापर करून एसीला डीसीमध्ये बदलतात. तर आपण पाहिलं की एका साध्या डायोडमागे किती गुंतागुंतीचं भौतिकशास्त्र आहे. पण विचार करा, एका कम्प्युटर चिपमध्ये अब्जावधी असे डायोड्स असतात. मग इंजिनियर्स प्रत्येक वेळी या सगळ्या भौतिकशास्त्राचा विचार करत बसतील का? नाही, अजिबात नाही. त्यासाठी त्यांच्याकडे एक सोपा मार्ग आहे. आणि इथेच सर्किट मॉडेलिंगचं महत्त्व समोर येतं. या सगळ्या गुंतागुंतीच्या भौतिकशास्त्राला सोप्या गणितीय समीकरणांमध्ये किंवा मॉडेल्समध्ये बसवलं जातं. यामुळे इंजिनियर्सना प्रत्येक इलेक्ट्रॉनचा विचार न करता डायोड एका सर्किटमध्ये नक्की कसा वागेल याचा अचूक अंदाज बांधता येतो.
ही मॉडेल्स खूप शक्तिशाली आहेत. ती आपल्याला सांगतात की वेगवेगळ्या परिस्थितीत डायोडचं वर्तन कसं बदलेल. खरं तर भौतिकशास्त्राला असं सोपं केल्यामुळेच आजचे इंजिनियर्स अब्जावधी घटक असलेली गुंतागुंतीची सर्किट्स डिझाईन करू शकतात.
आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला आजच्या तंत्रज्ञानाच्या केंद्रस्थानी घेऊन जातो. एका साध्या डायोडपासून ते आधुनिक मायक्रोप्रोसेसरपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास ह्याच एका मूलभूत तत्वावर आधारलेला आहे. विचार करा, ह्या एका साध्या रचनेतच आपल्या संपूर्ण डिजिटल जगाचं रहस्य दडलेलं आहे.